विसरवाडी चिंचपाडा परीसरात महामार्गावर वाहतूक ठप्प. दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा, वाहन चालक हैराण. चौपदरीकरण रस्त्यावर वाहनांची मोठी कोंडी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर चिंचपाडा ते सावरट परिसरात आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळपासूनच वाहनांच्या रांगा लागल्याने महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. राष्ट्रीय महामार्गावर JM Mhatre कंपनीमार्फत चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. महामार्गावर सर्वत्र खड्डे पडले आहेत. कंपनीने या खड्ड्यांची डागडुजी करणे अपेक्षित होते, मात्र कंपनीने त्याकडे दुर्लक्ष केले. परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे खड्डे अधिकच मोठे झालेत. या खड्ड्यांमुळे जड अवजड वाहनांमध्ये बिघाड होत आहे. आज सकाळी चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट ते चिंचपाडा गावात 2 ठिकाणी वाहनं नादुरुस्त आहेत. तसेच चिंचपाडा रेल्वे गेट ते गंगापूर गावादरम्यान 4 वाहनं बिघाडामुळे तर चिंचपाडा बायपास रस्त्यावर 2 ट्रॉला रस्त्यावर चिखलात फसलेले आहेत. म्हणून महामार्गावर सर्व वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय.
हा सर, मी आहे ना, मी चिंचपाडा ते विसरवाडीपर्यंत आहे ना रोजचं अपडाऊन करतो आहे. पण सर, या खड्ड्यामध्ये आहे ना खूप त्रासलो आहे. तर प्रशासनाने सर या खड्ड्याकडे आहे ना लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण की सर आहे ना एखाद्या वेळेस या खड्ड्यामुळे आहे ना जीवितहानी होऊ शकते आहे. म्हणून प्रश्न एकच विनंती आहे की त्यांनी या रस्त्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण की या सर हा नॅशनल हायवे आहे. नॅशनल हायवेच्या हिशोबाने सर रहदारी जास्त वाढलेली आहे आणि रहदारी जास्त असल्यामुळे आहे ना मोटरसायकलवाल्यांना आहे ना चालायला तकलीफ होते आहे. त्यांनी रस्त्याच्या पलीकडून जावं लागतं आहे. असं वाटतं की हा रस्ता आहे की काय आहे असं वाटतं त्याला. या हिशोबाने आहे ना जे संबंधित जो या ठिकाणी जो विभाग आहे त्यांनी याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि लवकरात लवकर या रस्त्याकडे आहे ना दुरुस्ती केली गेली पाहिजे सर, एवढीच विनंती आहे सर आपल्याला.
रास्ते की समस्या तो है ही, कभी भी अच्छा रास्ता बना ही नहीं है। नवापुर से लेकर मानो के घाट तक का रास्ता पूरा खराब ही रहता है। ये फाटक की वजह से ट्रैफिक भी जाम रहता है और कभी भी फाटक बंद कर देते हैं, बाईपास भी चालू नहीं करते हैं। वो तो हो ही रहा है, टोल टैक्स में पूरा ले रहे हैं, रास्ते का काम करते नहीं है। ये रास्ता पहले से ही ऐसा ही है, कभी खड्डे तक उसने रिपेयर नहीं किए, कुछ देख ही नहीं रही है टोल नाका के सिवा। आमदनी की देख रही है, गाड़ी वाले की परेशानी कोई नहीं देख रहा है। ये समझ है ही। ये ट्रैफिक भी 5-5 6-6 घंटा, अभी खाने का टाइम है, अभी कब हम निकलेंगे, कब खाना खाएंगे।
तो रोटी के लिए आते हैं लेकिन रोटी नहीं मिलता. होटल सामने खड़ा है, अभी गाड़ी लाइन में लेके खाना खाने जाए.
से यहाँ पे?
मैं यहाँ 3-4 घंटे से खड़ा हूँ.
क्या हुआ है आगे?
ये खड्डे आगे हैं, खड्डे खड्डे की वजह से और ये रेलवे फाटक की वजह से जाम है. 3-4 घंटा हो गया है और कल से जाम है. एक गाड़ी और निकला अपना, कल से बोल रहा है जाम लगा हुआ है रिलायंस पंप के पास, विसलवाड़ी के पास, रेलवे तक है. यहाँ तो रास्ता है ही नहीं है. रास्ता कहाँ है? खड्डे पड़े हैं. खड्डे कम से कम बूरना सही है नहीं है. रोड बन रहा है, ड्राइवर तो बरोबर रखना चाहिए ना. आगे रोड बन रहा है तो उसका ड्राइवर सही है, बढ़िया सा गाड़ी वाले को जाम तो नहीं लगे ना. प्रेस यहाँ से लेके गुजरात बॉर्डर तक ये रास्ता ऐसा ही है, जाम में ही पड़ा है, खड्डे फड्डे सब परेशान है.
शिंदे सर, मैं आपको सच बोल रहा हूँ, एक बार देख लो ये रोड, देख के ध्यान रख लो. ये तो आगे से नवापुर तक ये रोड तो बराबर नहीं था, देखो तो काम करने के लिए बुलाओ सर, सही हो जाएगा. मेरे को नमस्कार धन्यवाद बोलेगा. ये तो सही कर लो रोड, इतना ट्रैफिक हो जाएगा.
तो बोलना.
तुम्हारा नाम सभी लोग अच्छे से बोलते हो, ये महाराष्ट्र का सीएम अच्छा है बोलते हैं. ऐसा तो रोड ऐसा करेगा तो कैसा बात करना बोलो सर. मैं भी अच्छे से बोलते हैं एकनाथ शिंदे सर, तो रोड सही करवा दोगे, ड्राइवर लोग को सभी दिक्कत हो जाएगा, तो इतना परेशान मत करो जी. तुमको नमस्कार धन्यवाद बोलेगा.
नवापूरकडून नवी सावरट ते गंगापूर गावापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. वाहतूक सुरळीत करण्याकरिता पोलिसांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, परंतु त्यांना फारसं यश आलं नाही. लहान वाहन चालकांनी त्यांची वाहने इतर मार्गाने वळवून घेतलीत, परंतु जड व अवजड वाहने रस्त्यावरच तासनतास उभी आहेत. रस्त्याचे काम अजूनही अपूर्ण अवस्थेत असल्याने पावसाळ्यात महामार्गावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्यांची जबाबदारी असणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा सामना तर करावा लागतोच, पण या खड्ड्यांमुळे अनेक वाहने नादुरुस्त होऊन आर्थिक भुर्दंडही सोसावा लागत आहे. परंतु प्रशासन खड्डे बुजवण्याची कोणतीही तसदी घेताना दिसत नाहीये. Bureau report, Navapur Express News, Navapur.